नमस्कार, news Marathi twenty four by सेवनमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत बुलढाण्याहून एक Special Report. प्रशासकीय व्यवस्थेचा एक जबाबदार आणि संवेदनशील चेहरा म्हणजेच प्रवीण गीते. जन्म मृत्यू नोंदणी विभागात कार्यरत असताना त्यांनी फक्त कागदपत्रांची नोंद ठेवली नाही, तर प्रत्येक नागरिकांच्या हक्काची पावतीही बनली. प्रशासनात असूनही लोकांशी नेहमी आत्मीयतेने वागणारा, प्रत्येकाच्या अडीअडचणीत सुलभ मार्गदर्शन करणारा अधिकारी म्हणजेच प्रवीण गीते. पण केवळ अधिकारी म्हणूनच नव्हे, तर ते एक प्रभावी वक्ते, ओघवते निवेदक, संवेदनशील कवी आणि समाजाला दिशा देणारे लेखक आहेत. त्यांच्या भाषणांमध्ये फक्त शब्दच नसतात, तर विचार असतो, प्रेरणा असते आणि चळवळ जागवण्याची ताकदही असते. लोकजागर परिवाराचे विश्वस्त म्हणून त्यांनी सामाजिक भान जपणारी अनेक कार्ये केली आहेत. प्रत्येक उपेक्षित घटकासाठी त्यांचा आवाज बुलंद राहिला आहे. त्यांच्या कामात गती आहे, परंतु त्यापेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे त्यांचं निखळ कर्तृत्व. आज किनगाव राजा सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्यपदासाठी ते लोकांसमोर उभे राहत आहेत. ही निवडणूक केवळ एक पद मिळवण्याची स्पर्धा नव्हे, तर एक लोकसेवक अधिक व्यापक जबाबदारीसाठी सज्ज होत आहे याचा जणू पुरावाच आहे. ज्यांच्या व्यक्तिमत्वात शिस्त आहे, सजगता आहे आणि संवेदनशीलतेचा स्पर्श आहे. जन्म मृत्यू नोंदणी विभागात कार्यरत असताना केवळ सरकारी कामापुरतेच स्वतःला सीमित ठेवले नाही, तर समाज प्रबोधन, लोकजागर आणि काव्यात्मक अभिव्यक्तीचा प्रभावी संगम ते रोजच घडवत आहेत. ते केवळ प्रशासकीय अधिकारी नाहीत, तर ज्वलंत विचाराचे धगधगते अग्निकुंड आहेत. आपल्या वाणीच्या माध्यमातून समाजाला डोळस करण्याचं काम ते करत असतात. असा संयमी, जाणता आणि अभ्यासू व्यक्तिमत्व ग्रामीण भागात फार क्वचितच पाहायला मिळतं. लोकजागर परिवाराचे ते विश्वस्त म्हणून कार्यरत असून सामाजिक न्यायासाठी झगडणाऱ्या प्रत्येकासाठी ते एक आधारस्तंभ आहेत. आता किनगाव राजा सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत. हे त्यांच्या कार्यकर्तृत्वाचे पुढचे पाऊलच आहे. शासन आणि जनतेमधला पूल म्हणून त्यांनी आजवर केलेली कामगिरी लोकांसाठी एक विश्वास आहे. त्यांचा अनुभव, त्यांची विचारपद्धती, शासन लोकांसाठी ही भूमिका निवडणुकीत त्यांना यश मिळेल हे पाहणे औत्सुक्याचेच ठरणार आहे. पाहुयात प्रवीण गीते यांच्याशी आमचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी केलेली खास बातचीत.
नमस्कार, News Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आहोत अशा व्यक्तिमत्वासोबत ज्यांनी आपल्या लोकजागर परिवारामार्फत त्या समाजसेवेमध्ये सिंदखेड राजा तालुक्यामध्ये एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलंय. अशा व्यक्तिमत्वासोबत आपण आता बोलणार आहोत. भाऊ, सुरुवातीला एक सांगा, आपलं बालपण कसं गेलंय?
मी माझं सगळं बालपण, माझे वडील शिक्षक होते आणि माझं बालपण अतिशय चळवळीच्या जाणभान असणाऱ्या, विचाराचं जाणभान असणाऱ्या कुटुंबात माझं बालपण गेलं. म्हणजे सगळे महापुरुष मला प्राथमिक शिक्षण अवस्थेमध्येच कळाले.
आयुष्यामध्ये सुरुवातीला काही अडचणी आल्यात का बालपणी?
बालपणी वडील हयात असल्यामुळं मला अत्यंत बालपणी अशा काही अडचणी आल्या नाही आणि वडील एक मार्गदर्शकाच्या भूमिकेतून राहिले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांनी मला अत्यंत कोवळ्या वयात वक्तृत्वाच्या विचारपीठावर उभं केलं. खरं तर गॉड गिफ्ट म्हणण्याच्या ऐवजी माझं वक्तृत्व हे डॅड गिफ्ट आहे असं मी म्हणेन.
आपला राजकारणामध्ये आपलं असं आवडतं व्यक्तिमत्व कोण किंवा त्यांचा आपल्या आयुष्यामध्ये प्रभाव पडलाय असं व्यक्तिमत्व कोण?
राजकारणामध्ये अनेक लोक असे आपल्याला सांगता येईल. व्यक्तिशः पातळीवर नाव घेणं अनेकांचं योग्य नाही, पण अनेक दिशादर्शक माणसं अशी आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अत्यंत दिशादर्शक असा माणूस आहे. प्रमोद महाजन साहेबांसारखा फार मोठा माणूस या ठे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होऊन गेला. त्याचबरोबर आदरणीय शरद पवार साहेब यांचा सुद्धा नाव उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. त्याचबरोबर संघर्षातून कुठलाही राजकीय वारसा नसताना आपल्या नेतृत्वाची छाप ठेवणारे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे.
शासकीय सेवेत असताना आपले अनुभव?
ज्या दिवशी पहिल्यांदा मी नोकरीच्या मस्टरवर माझी सही केली त्यावेळेस साधारणपणे माणसांचे अनेक अनेक विचार असतात आणि मी पहिल्या दिवशी मनापासून सांगतो असं ठरवलं की आपण जितक्या दिवस शासकीय सेवेमध्ये राहू तितक्या दिवस आपण कुठल्याही माणसाला आपल्यापासून त्रास होता कामा नये, आपल्या अंगात त्या खुर्चीची गरमी जाता कामा नये, एक सेवाभाव ठेवून आपण या ठिकाणी नोकरी केली पाहिजे. आणि आपल्याला सांगताना मला मनापासून आनंद होतोय की मी माझ्या सत्तावीस वर्षाच्या सरकारी सेवेच्या कालावधीमध्ये मी कुठल्याही लाभार्थी किंवा माझ्याकडे येणाऱ्या माणसाचा चहाच घेतला नाही, जेवण घेतलं नाही किंवा त्याच्याकडून एक रुपयाचं अर्थकारण सुद्धा घेतलं नाही. आणि म्हणूनच सेवा समाप्तीच्या दिवशी त्या कार्यालयातून परतताना मी ताठ मानेनं परतू शकलो, ही अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
आपला राजकार राजकीय क्षेत्रात उतरण्यासाठी जे नोकरीचा आपण राजीनामा दिलाय, ही गोष्ट खरी आहे का?
हो, अत्यंत खरी आहे. खरं तर समाजकारण करता करता राजकारणाचा खरा खरा मूळ पाया हे समाजकारणच असतं. समाजकारण करता करता माणूस राजकारणाला आकार देण्याचं काम करत असतो. पण शासकीय सेवेत राहत असताना अनेक अशा गोष्टी आहे की ज्यांना आपला पाय बांधलेला असतो आणि मग त्या सगळ्या पाय बांधलेल्या गोष्टीमुळं आपल्याला आपल्या व्यक्ती स्वातंत्र्यावर कधीतरी मुरड घालावी लागते. आणि जेव्हा एखाद्या विच व्यक्ती स्वातंत्र्यावर तुमच्या मुरड घालून तुम्हाला काम करावं लागतं तेव्हा तुम तुम्ही आतून दुखावलेला असता. असं अनेकदा आतून दुखावल्यामुळं मी बऱ्याच वेळेस विचार करायचो की नाही, यातून आपण बाहेर पडलं पाहिजे, खुल्या दिलानं इथल्या शेतकरी शेतीमातीच्या प्रश्नावर आपण काम केलं पाहिजे, इथल्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर आपण काम केलं पाहिजे. ती भूमिका अनेक दिवसापासून मनात रुंजी घालत होती. या निर्णयानं तिला वाट मोकळी झाली.
हा, मतदारसंघामध्ये चर्चा आहे की प्रवीण गीते जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणांगणात उतरणार, ही माहिती खरी आहे का?
हो, अगदी खरी आहे. सगळ्यांना जर निवडणूक लढावी वाटत असेल तर माझ्यासारख्या सत्तावीस वर्ष सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या माणसाला, त्याग समर्पण वृत्ती जोपासणाऱ्या माणसानं निवडणूक का लढू नये किंवा त्याच्या मनामध्ये तशी इच्छा का येऊ नये?
पक्ष की अपक्ष?
निश्चितच पक्षीय भूमिका त्यामध्ये असणार आहे. कारण आपण अनेकदा पाहतो, खरं तर आमच्यासारखी माणसं स्वतंत्र विचारधारेची माणसं असतात, पण अशी माणसं ज्यावेळेस मैदानात येतात त्यावेळेस त्याचा थोडं उन्नीस बीस जर झालं तर मग नंतर माणसं म्हणतात की हुकलं राजा, याला एखादा पक्ष पाहिजे होता. नक्कीच एक आठ आठ दहा दिवसामध्ये पक्षीय भूमिकेसह मी लोकांसमोर येईल, नवे नवे तुमच्या पुढे सुद्धा येईल.
हे होते प्रवीण भाऊ गीते आणि त्यांनी ठामपणे सांगितलंय की आपण जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणांगणात उतरणार आहोत. Raghunath Aghav, news Marathi twenty four by seven, Dusarbid, Buldhana.